Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Chhava चित्रपटातील तो सीन सुरू असताना प्रेक्षक चवताळला, थेट सिनेमाचा पडदाच फाडला. जाणून घेऊया काय घडलंय नेमकं या बातमीमध्ये सविस्तर. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर बेतलेला छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सिनेरसिकांचा त्याला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. प्रदर्शनापासून चित्रपटाबद्दल लोक भरभरून बोलत आहेत. केवळ महाराष्ट्रच नाही तर इतर राज्यांमध्येही चित्रपटाला हाऊसफुल प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान गुजरातमधील भरूच येथील एका चित्रपटगृहात छावा चित्रपट सुरू असताना एक विचित्र घटना घडली आहे. रविवारी रात्री RK cinema येथे 11 वाजून 45 मिनिटाचा शो सुरू असताना एका प्रेक्षकाने चित्रपटगृहाचा पडदा फाडला. बराच गोंधळ झाल्यानंतर या प्रेक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान इतर प्रेक्षकांनी या घटनेचा व्हिडिओ चित्रित केला असून हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. चित्रपटात औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज यांचा छळ करत असतानाचा सीन सुरू असताना सदर प्रेक्षक चवताळला आणि त्याने चित्रपटगृहाच्या पडद्याचं नुकसान केलं. पोलिसांनी सांगितलं की आरोपी जयेश वसावा हा चित्रपट पाहत असताना शुद्धीत नव्हता. चित्रपटात शेवटचा सीन सुरू असताना तो धावत पडद्याजवळ गेला आणि तेथे असलेल्या अग्निशामक यंत्राने त्याने पडद्याचे नुकसान केले. मल्टीप्लेक्सचे कर्मचारी धावत येईपर्यंत तो पडद्याचे नुकसान करत राहिला. भरूच अ विभागाचे पोलीस अधिकारी म्हणाले, चित्रपटाच्या शेवटी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केल्याचं दाखवले आहे. या प्रसंगानंतर औरंगजेब महाराजांचा छळ करत असतो. यावेळी सदर आरोपी चवताळला आणि त्याने पडद्यावर दिसणाऱ्या औरंगजेबावर हल्ला केला. RK सिनेमाचे महाव्यवस्थापक RV Sood म्हणाले की मला कर्मचाऱ्यांनी फोन करून सांगितले की एका प्रेक्षकाने चित्रपटगृहाच्या पडद्याचे नुकसान केले आहे. पडद्याचे आणखी नुकसान करण्यापासून त्याला रोखा असे सांगून मी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. एकंदरीतच हा जो प्रकार घडला आहे यामुळे मोठ्या प्रमाणावरती पडद्याचं देखील नुकसान झालं आहे. यासोबतच सूत पुढे म्हणाले की रविवारी रात्री जे इतर प्रेक्षक सिनेमाला आले होते त्यांना दुसऱ्या स्क्रीनवर चित्रपट पाहण्याची किंवा पैसे परत घेण्याची संधी दिली गेली. 10 ते 15 लोकांनी पैसे परत घेतले व इतर प्रेक्षकांनी दुसऱ्या स्क्रीनवर चित्रपट पाहण्याची तयारी दर्शवली. पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कायद्याच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. खाजगी मालमत्तेचे नुकसान करणं, कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. एक मात्र नक्की की या ना त्या कारणाने chhava चित्रपट मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. प्रेक्षक अगदी भावनिक होऊन हा चित्रपट बघतायत. या प्रेक्षकाने जरी हा कायद्यानुसार गुन्हा केलेला असला तरी देखील प्रेक्षक किती तन्मयतेने किंवा तल्लीन होऊन हा चित्रपट बघताय हे यावरून दिसतंय. या प्रेक्षकाच्या कृतीचं समर्थन होणं कदापिही शक्य नसलं तरी देखील चित्रपटामधली जी दृश्य आहेत ती बघून प्रेक्षक किती भावनिक होत आहेत हे देखील यातून दिसून येत आहे. धन्यवाद.